पाहतो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्र सरकारचे सर्व राज्यांना निर्देश, नवीन मार्गदर्शक सूचना पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. देशातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी शिक्षण मंत्रालयाने महत्त्वपूर्ण निर्णय जारी केला असून केंद्रीय मंत्रालयाने सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना शालेय सुरक्षा आणि सुरक्षिततेबाबतच्या मार्गदर्शक सूचना सूचना गा guidelines on school safety and security लागू करण्याचे निर्देश दिले आहेत. शाळा आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी शिक्षण मंत्रालय कटिबद्ध आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि पोक्सो कायद्याच्या मार्गदर्शक तत्वानुसार मंत्रालयाने शालेय सुरक्षा आणि सुरक्षितताबाबत मार्गदर्शक सूचना दोन हजार एकवीस विकसित केल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनामध्ये शाळा व्यवस्थापनाची जबाबदारी स्पष्ट करण्यासोबतच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी प्रतिबंधा प्रतिबंधात्मक परीक्षण अहवाल देण्याची प्रक्रिया आणि सहाय्य तरतुदी नमूद आहेत. मार्गदर्शक सूचनाचे उद्दिष्ट मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र येऊन शाळांमध्ये सुरक्षित वातावरण निर्माण करण्याच्या आवश्यकतेबाबत विद्यार्थी आणि पालकासह सर्व भागधारकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, शारीरिक, सामाजिक, भावनिक, बौद्धिक आणि विशेषतः नैसर्गिक आपत्तीचा सामना करताना सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या विविध उपायाबाबत आधीच उपलब्ध असलेल्या कृती धोरणे, कार्यपद्धती आणि मार्गदर्शक तत्वाबद्दल विविध भागधारकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, विविध भागधारकांना सक्षम करणे आणि ह्या मार्गदर्शक सूचनांच्या अंमलबजावणीमधील त्यांची भूमिका स्पष्ट करणे. शाळांमध्ये शाळेच्या बसमधून शाळेत येताना आणि शाळेतून घरी परतताना होणारी विद्यार्थ्यांची वाहतूक यासह विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि सुरक्षिततेसाठी शालेय व्यवस्थापन आणि खाजगी विनाअनुदानित शाळांमधील मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि सरकारी कर अनुदानित शाळांच्या बाबतीत शाळांचे मुख्य प्रमुख प्रभारी, प्रमुख शिक्षक आणि शिक्षण प्रशासन यांचे दायित्व निश्चित करणे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे सुरक्षित आणि सुरक्षिततेबाबत कोणतीही व्यक्ती अथवा शाळा व्यवस्थापनाकडून होणारे दुर्लक्ष गांभीर्याने घेणे आणि त्याबाबत शून्य सहिष्णुता धोरण अवलंबणे हे मा हे या मार्गदर्शक सूचनाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. ह्या मार्गदर्शक सूचना एक दहा दोन हजार एकवीस रोजी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पाठवण्यात आलेल्या आहेत. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना ह्या मार्गदर्शक सूचनाचे पालन करण्याचे आणि त्यानुसार आपले धोरण करण्याचे निर्देश केंद्रीय शिक्षण मंत्रालयाद्वारे देण्यात आले आहेत. ह्या मार्गदर्शक सूचनाचे संपूर्ण माहिती शिक्षण मंत्रालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे संकेतस्थळ Akil Tamboli sir क्लासेसच्या ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही हे सर्व तिथून माहिती बघू शकता. शिक्षण मंत्रालय हा निर्णय शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे विद्यार्थी सुरक्षित वातावरण शिक्षण घेऊन शकतील आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल.